नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्व येथील पंतनगर येथे महाराष्ट्र विधान परिषद मुंबई शिक्षक मतदारसंघ सदर निवडणुकीसाठी मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष श्री शिवाजी नलावडे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घाटकोपर पूर्व तालुका अध्यक्ष श्री एच बी जंगम यांनी शिक्षकांची महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या कार्यक्रमाला श्री शिवाजी नलावडे उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. तसेच सोमय्या कॉलेज प्रोफेसर माननीय नलिनी प्रधान मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. तसेच सरस्वती विद्यालय श्रीमती योगेश्री रासम मॅडम उपस्थित होत्या व राष्ट्रवादीचे
सन्माननीय व्यासपीठ.
मुंबई शिक्षक मतदारसंघाच्या सव्वीस जून होणाऱ्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी घाटकोपर पूर्व विधानसभा क्षेत्रातील सर्व शिक्षक संस्था यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आजच्या सभेचे आयोजक आमचे ज्येष्ठ सहकारी हरिचंद्र जंगमजी, बापूसाहेब, आमचे सर्वच इथे माझे वर्षानुवर्षे सहकारी विक्रम आहे, किशोरीलाल बिंद वगैरे सगळेच उपस्थित सर्व ज्येष्ठ अध्यापक, शिक्षिका, शिक्षक आणि सहकारी मित्रांनो, मी दोन हजार सहा साली मुंबईमध्ये पदवीधर मतदारसंघामध्ये निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीमध्ये जो अनुभव आला त्या अनुभवाची सर्व चिकित्सा मी जवळजवळ सतरा अठरा वर्ष मी अजूनही मला पश्चाताप होतोय की आपण ही निवडणूक कशासाठी लढवली.
कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
निवडणूक हरलो म्हणून नाही, परंतु जे मी करायला नको होतं ते मी केलं आणि मी त्या सेक्टरला न्याय देऊ शकलो नाही.
कारण न्याय मिळवून देण्यासाठी त्या सिस्टीममध्ये जायला पाहिजे, ते जाण्याचा दरवाजा माझ्यासाठी कधी उघडला नाही. मी तिथे अनेक फार चांगले विचार मी ऐकलेत. मी प्रत्येक मुद्द्यावर इन जनरल बोलणार आहे. मी सगळे मुद्दे लिहून घेतले. मला अजून आश्चर्य वाटते की एकोणीसशे साठ साली आपल्या राज्यात राज्य अस्तित्वात आलं आणि या देशातल्या सात राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे, त्यातलं आपलं एक राज्य आहे. आणि म्हणजे जवळजवळ साठ ते पासष्ट वर्ष झाली शिक्षणासारख्या मूलभूत विषयाचे प्रश्न शिक्षक आणि त्याच्यानंतरची पिढी राज्यकर्ते आणि हा समाज, मी सर्व ऐकलंय. मी अनेक ठिकाणी गेले पंधरा ते सोळा दिवस मी संपूर्ण मुंबई शहरामध्ये शेकडो शिक्षकांना भेटलो, चर्चा केली, संस्था चालकांशी चर्चा केली, शिक्षणाधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली आणि मला समजत नाही की देशामध्ये राईट टू एज्युकेशन हा ॲक्ट आहे.
नमस्कार, आज आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. घाटकोपरमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषद मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस. आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नलावडे साहेब, शिवाजी नलावडे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आज आपल्या सोबत आहेत जंगम साहेब. जंगम साहेब, काय सांगाल, येत्या सव्वीस तारखेला निवडणूक होत आहे, आपण काय शुभेच्छा द्याल?
महाराष्ट्र विधान परिषद मुंबई शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव नलावडे हे अनुभवी आहेत, सहकारामध्ये ज्येष्ठ आहेत, राजकारणामध्ये ज्येष्ठ आहेत आणि त्यां त्यांचं प्रशासनामध्ये फार असं काय कमांड आहे. शिक्षण क्षेत्राचाही त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि मुंबई बँकेमध्ये त्यांचा शब्द चालतो. मुंबई बँकेमध्ये बृहन्मुंबईतले अठरा हजार शिक्षक त्यांनी त्या ठिकाणी अकाउंट उघडून त्यांना आर्थिक सहाय्य देण्याचं काम नलावडे साहेबांच्या वतीनं केलेलं आहे. आज त्यांची उमेदवारी ही सक्षम आहे, कारण राष्ट्रवादीचे एक हजारपेक्षा जास्त कार्यकर्ते हे संपूर्ण मुंबईभर शिक्षक मतदारांशी संपर्क करीत आहेत त्याचप्रमाणे सहकारातील पतसंस्था फेडरेशनचे ते अध्यक्ष आहेत. त्यांच्या माध्यमातून सतराशे पतसंस्थांचे कार्यकर्ते आणि कर्मचारी वृंद त्यांच्यासाठी प्रयत्न करत आहेत, मतदारांना संपर्क साधत आहेत. त्याचप्रमाणे त्यांचं स्वतःचं नेटवर्क हे संपूर्ण मुंबईभर पसरलेलं आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की महाराष्ट्र विधान परिषदेमध्ये नलावडे साहेबांची निवड ही अतिशय उचित अशी निवड आहे आणि शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत ते त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि परखडपणे महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये कायदा करण्याचं काम शिक्षणाच्या बाबतीत हे फक्त नलावडे साहेब करू शकतात अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि शिक्षकांना न्याय देण्याचं काम, त्यांचं समाज समस्या निवारण करण्याचं काम फक्त एकच धडाडीचा कार्यकर्ता शिवाजीराव नलावडे हेच करू शकतात याचा हजारो कार्यकर्त्यांना विश्वास आहे. आणि म्हणून सव्वीस तारखेला सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना शिक्षक भरघोस मताने निवडून देतील आणि ते विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
आपण शिक्षकांना काय आवाहन कराल?
बृहन्मुंबईतल्या शिक्षकांना माझं असं आव्हान आहे की एक धडाडीचा कार्यकर्ता, अभ्यासू, अनुभवी आणि शिक्षकांचे समस्या ज्ञात असलेला असा सक्षम कार्यकर्ता आपण निवडून द्यावा. तुमच्या सर्व समस्या आणि शिक्षकांचा आवाज महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये बुलंद करण्याचं काम करणारा असा कार्यकर्ता त्याला आपण निवडून द्यावं अशी माझी कळकळीची नम्र विनंती आहे.